भोकर येथे एसटी आरक्षणासाठी धनगर समाजाचे रास्ता रोको आंदोलन. सरकारने धनगर समाजाच्या अस्मितेशी खेळ न करता अनुजमातीच्या आरक्षणाची त्वरित अंमलबजावणी करून समाजाला न्याय द्यावा, या मागणीसाठी भोकर बाबासाहेब आंबेडकर चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. धनगर समाजाच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी त्वरित करून प्रमाणपत्र देण्यात यावे यासाठी जालना येथे दीपक बोराडे हे मागील 20 दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. तथापि सरकार आरक्षणाच्या मुद्द्यावर चालढकल करत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. सकल धनगर समाजाच्या वतीने केलेल्या या आंदोलनामुळे वाहतुकीची मोठी कोंडी झाली. आंदोलनादरम्यान आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, यकोट यकोट जय मल्हार अशा घोषणा देऊन समाजातील लोकांनी सरकारविरोधात प्रचंड संताप व्यक्त केला. आंदोलनात यशवंत सेनेचे प्रमुख नागोराव शेंडगे, शिवसेनेचे सुभाष नाईक, साहेबराव भोंबे, सुशील शिंदे, श्याम भालेराव, राजू भोंबे, उद्धव चोंडे, मारुती भोंबे, राज हाके, खंडू गोरे, सर्जेराव शिंदे, नरोटे मसनाजी, राजाराम दांडेकर, विठ्ठल भंडारे, निलेश चिकाकर, शंकर डांगरे, सुरेश गजगर, गणेश डेकणे, राजेश बागडे, मारुती वर्णे, अवधूतपा हुलगुंडे, शिवाजी शिंदे, राजू नरोटे, गोविंद साखरे, पोतन्ना पेदेवाड, नामदेव कुंभारगावे, स्वप्नील शेंडगे, राजेश गोरे, पोष्टी हेगडे यांसह अनेक मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते.
येळकोट येळकोट. अरे कोण म्हणतं देत नाही, अरे कोण म्हणतं देत नाही. धन्यवाद. की महाराष्ट्रातला धनगर समाज हे अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये आहे, परंतु जाणून बुजून आज 78 वर्ष गेलं या धनगर समाजाला त्या ठिकाणावरती आरक्षणापासून, त्या ठिकाणावरती त्यांच्या अधिकारापासून त्यांना त्या ठिकाणावरती दूर ठेवण्याचं काम इथल्या सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून मला खऱ्या अर्थानं सरकारला सांगायचं आहे की या महाराष्ट्रातला संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे या महाराष्ट्रातल्या धनगराच्या पोराला एसटीचं सर्टिफिकेट मिळालं पाहिजे, यासाठी त्या ठिकाणावरती गेल्या 12 दिवसापासून उपोषण करण्याचं काम करत आहेत. कारण माझ्या धनगराच्या पोराच्या हातामध्ये एसटीचं सर्टिफिकेट मिळालं पाहिजे. परंतु धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये समावेश असताना ड आणि र या अक्षरलिपी गोळामध्ये मात्र हा समाज आपल्या अधिकारापासून वंचित आहे. म्हणून मला या सरकारला सांगायचं आहे, या भोकर तालुक्याच्या वतीनं, धनगर समाजाच्या वतीनं सांगायचं आहे की आमचा संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे गेल्या 12 दिवसापासून त्या ठिकाणावरती उपोषणासाठी बसलेला आहेत. आणि म्हणून तुम्ही लवकरात लवकर धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या यादीत समावेश करावा असा तुम्ही सरकारनं म्हणजेच देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा GR काढावा. आम्ही संविधानामध्ये आहोत, आम्हाला आरक्षण आहे, फक्त ती अंमलबजावणीचा GR काढावा हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणावरती आंदोलन उभं केलेलं आहे. या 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 आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणावरती एवढंच सांगू इच्छितो आणि जो आमचा अधिकार आहे तो आम्हाला जी अंमलबजावणीची मागणी आहे धनगर समाजाची ती पूर्ण व्हावी एवढं सांगतो. जय हिंद, जय हिंद.
दिवस आहे तरी या शासनाला अजिबात जाणीव येत नाही. त्यामुळे याचं पुढचं पाऊल म्हणून आज महाराष्ट्रभर रास्ता रोको ठेवण्यात आलेले आहे. तसेच हटकर बांधव, धनगर बांधव यांनी पाठिंबा देऊन इथं आज रास्ता रोको आंदोलन चालू आहे. या सरकारनं म्हणलं होतं 2014लाच पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ, पण आरक्षण दिलेलेच आहे सगळं पूर्ण भारतामध्ये, इतर राज्यामध्ये धनगराला ST मध्ये दिलेले आहे, पण इथं धनगराचं धनगर करून हे चूक फार मोठी झालेली आहे, इथल्या व्यवस्थेने केलेली आहे. म्हणून आम्ही तात्काळ आमची अंमलबजावणी करा. दीपक भाऊ बोराडेला यांना पाठिंबा देण्याकरता हे रास्ता रोको आंदोलन ठेवण्यात आलेले आहे. एवढं बोलून मी
मार्ग निघाला नाही. सरकारला माझा इशारा आहे की या ठिकाणी जर या 2 दिवसात जर तुम्ही काही निर्णय घेत नसाल, GR काढत नसाल तर मुंबईमध्ये तीव्र वादळ धडकेल. लाखांचा जनसमूह मुंबई ब्लॉक करण्यासाठी त्या ठिकाणी जाणार आहे.